नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, सणावाराचं चमचमीत खाऊन आता काहीतरी वेगळं खावंसं वाटलं असेल तर मी काय केलं, मी तुम्हाला ती स्टोरी सांगितलीच बरं का पास्ता मेकरची. तर ते मला मिळालं आणि मग मी पास्ता कसा करायचा ते पाहिलं आणि मग म्हटलं ह्याचं इंडियन व्हर्शन का करू नये, म्हणजे जे आपल्या सगळ्यांच्या घरात, म्हणजे असे मी बरेच प्रकार करत असते बरं का. म्हणजे आपलं शिरवाळे असतात ते आपले तुमचं खाऊसूसारखे लागतात त्या त्या पद्धतीनं, किंवा इतरसुद्धा दिलके तुकडे आम्ही करतो, तो मॅगीचाच प्रकार बरं का. आणि असे काय काय मी करत असते. तर म्हटलं आता पास्ता पण करून बघू. तर मी काल पास्ता केला बरं का. आता तुम्हाला दाखवते कसा करायचा. बिलकुल इंडियन, पोटाला त्रास नाही, काही नाही, खाणाऱ्यांना आवडेल असा मस्त चमचमीत पास्ता कसा केलाय बघा आणि तुम्हीसुद्धा घरी बनवा आणि मला सांगा कसा लागला ते. नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज हे बघा, हे काय आहे, आम्ही आंध्र प्रदेशात गेलो होतो मंत्रालयाला बरं का. तर तिथे मी असंच मला काहीतरी काहीतरी किरकोळ खरेदीची सवय आहे, तर त्याप्रमाणे तिथे मी तिथल्या बाजारात हे पाहिलं. म्हणलं हे कशासाठी आहे? अरे ते लोक काय कानडी का काय बोलत होते, कुठली भाषा काही कळेना आणि त्यांना सांगता येईना बरं का. आणि मग मी काय करावं मला कळेना आणि त्यात आम्ही टेक्नॉलॉजीला कमी पडतो ना. मी गुगलला विचारलं बरं का. होममेड पास्ता बरं का, फ्रेश पास्ता बनवला आणि मग तो त्याच्या मसाल्यात घातला फ्रेश. त्याची गंमत दाखवीनच तुम्हाला, पण दिसतंय की तेल, राई, हिंग, जिरे, कढीपत्ता, मग कांदा टोमॅटो घालून मीठ घालून जरा चांगला परतवायचा बरं का. आणि खूप परतवल्यानंतर त्यात थोडं दही घालणार, आलं लसूण वाटून घातलं, थोडं दही घातलं आता थोडं दही घातलं आणि ते हलवायचं बरं का. आता त्याला तेल सुटेपर्यंत ते जरा हळूहळू हलवा, तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते पाणी मग ह्याच्यात घालायचं आहे. आणि एकीकडं मी हे असे पास्ते तयार करायला लागलेली आहे, पास्त्याची तयारी बरं का. म्हणजे काय, कणिक मळली, मीठ आणि तेल घालून नेहमीसारखी, पण थोडी अगदी सैल नाही, साधारण घट्टसर, घट्ट पण म्हणता येणार नाही अशी कणिक मळली. मग त्याचे असे कणकेचे रोल करून घेतले बरं का, अंदाजेच केले. आणि मग सुरी काय असेल ते घेऊन असे गोळे करून घेतले साधारण एक साईजचे बरं का. आणि मग जरा तेलाचं बोट लावायला लागतंय बरं का, कणिक थोडीशी सैल झाली. आणि मग हे असं गोल मळून घ्यायचं काय, आणि ते ह्याच्यावर असं पसरवलं आणि वळलं की झाला आपला पास्ता तयार. कसा आहे आणि एक दाखव बरं का. हे असं लांबट पसरवून घ्यायचं, लांबट असं, आणि मग असं करायचं, म्हणजे तो आपला पास्ता तयार झाला छानपैकी. असे पास्ते करून घ्यायचे. हे पहा, हे झालंय. हळद, तिखट, आलं, लसूण, थोडी मेथी, सॉरी, थोडी मेथी पूड घातली चवीला बरं का. हे पहा, आता दह्याला पण पाणी सुटायला लागलेलं आहे, कळलं का. तर याच्यात आता पाणी घालणार पुरेसं. पाणी मी गरमच करून ठेवलं होतं, म्हणजे मग पटापट होतो ना आमची सकाळची घाई. आता हे उकळू दे तवर माझा, मग शेवटी कोथिंबीर घालायची आणि तवर माझा पास्ता तयार होतोय.
आता हे मी याच्यात सोडते बरं का. साधारण एक वाटी कणकेचे कणिक मळून त्याचे 3-4 जणांना आरामशीर पुरतात. हे पहा, आणि हे इथं चिकटून घ्यायचं. असे हे पास्ते बनले. हे पहा, सगळे चिकटून घेतले, चिकटून घेतले ते. अखेरीस बरं का एक चमचा साय घातली घरातली आणि झाला पास्ता तयार मस्तपैकी. तो 2-5 मिनिटांनी आणखी आळेल म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आहे बरं का. खाली काढलं की ती कणिक आळेल पटापट पटापट, म्हणून मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. Yes, ready.